इगतपुरीत भाजप प्रवेशानंतर डॅमेज कंट्रोलसाठी शिवसेनेची तातडीची बैठक, राजाभाऊ वाजे, वसंत गीते आणि डी जी सूर्यवंशी उपस्थित. इगतपुरी नगर परिषदेवर गेल्या तीन दशकांपासून सत्ता टिकवणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर पक्षातील खळबळ थांबवण्यासाठी आज सायंकाळी तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीस खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते आणि जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी उपस्थित होते. बैठकीत शिवसैनिकांशी संवाद साधत नेत्यांनी पक्षातील एकी आणि विश्वास टिकवण्यावर भर दिला.
ते खरं तर ते जातील असं वाटलं नव्हतं, कारण गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सर्व वसंत भाऊ, राजाभाऊ त्यांच्या संपर्कात होतो, मिटिंग सुद्धा झाल्या. परंतु भारतीय जनता पार्टीची जी नीती महाराष्ट्रामध्ये तोडा फोडा राजकारण करा, पूर्वी ईडी सीबीआय होतं, आता पैशाच्या जीवावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून मग आता नगरपालिकेमध्ये त्यांना ग्रामपंचायत पासून त्यांच्या डोक्यात आहे की सर्व पक्ष संपवायचे, रिजनल पार्ट्या संपवायच्या आणि त्याचाच एक भाग पैशाचा आमिष दाखवून या सर्व लोकांना त्यांनी नेलेलं आहे. तरी आम्ही संपर्कातच होतो ना. इगतपुरी तालुक्यातले सर्व पदाधिकारी असतील, इथले सर्व पदाधिकारी असतील, आम्ही लोकसभा ताकदीने लढलो, पूर्ण जनता आमच्या सोबत होती, मशाल सोबत होती, उद्धव साहेबांसोबत होती, आपल्यासोबत प्रचंड मताने खासदार निवडून आले. परंतु काहीतरी भूलथापा या हे भाजपचं हे षडयंत्र आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रात सुरू आहे. परंतु याची जागा जनता ही या इगतपुरीची दाखवून देईल. अतिशय चांगला उत्साह होता, सर्व ज्येष्ठ नेते आम्ही आहोत, तरुण मंडळी पण खूप आहे, जुने ज्यांचे चाळीस पंचेचाळीस वर्षाचे शिवसैनिक सुद्धा आहे. आणि नक्कीच महाविकास आघाडीमध्ये आम्ही ही निवडणूक लढू, नगराध्यक्ष राहील आणि महाविकास आघाडीचे नगरसेवक निवडून येईल.
असं वाटतं हे सगळ्या गोष्टी संजय इंदुलकरला तुम्ही विचारलेलं बरं असतं. कारण काय झालेलं आहे, चाळीस वर्ष ज्या माणसाला पक्षाने सगळं काही दिलं, आजही कालपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, उद्या पण आमचा त्यांच्यावर विश्वास राहणार आहे. अजूनही त्यांनी नीट विचार करून हा निर्णय घ्यावा, कारण इगतपुरी त्या सगळ्याच मंडळींना विचार त्यांचा निर्णय हा पटलेला नाही. त्यांना विचारा, पस्तीस वर्ष तुम्ही राजकारण केलं, मग तुम्ही असं काय घडलं का रात्री तुम्ही लगेच भारतीय जनता पार्टीची निवड केली? पक्षापेक्षा माणसं मोठी नसतात. तिथं वसंत गीते असो, राजाभाऊ वाजे असो की संजय भाई इंदुलकर असो, आपण स्वतः विचार केला पाहिजे की ज्या पक्षाने आपल्याला लहानचं मोठं केलं, एवढं मोठ्या पदावर नेलं, तो विचार त्यांनी केला पाहिजे, आपल्या जनतेचा विचार केला पाहिजे.
आता महाविकास आघाडीच्या नेत्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार.
हा जो काय आम्हाला स्वतंत्र उद्धव साहेबांनी दिलेला आहे, आम्ही सगळे पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.